मी नारायण शिंदे, मी एक लेखक आहे. दिल्ली येथे जे अठ्ठ्याण्णव साहित्य अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संपन्न होते आहे, त्या संमेलनाला मी मनापासून शुभेच्छा देतो. मराठीला पहिल्यांदाच अभिजात मराठीचा दर्जा मिळालेला आहे आणि ते केंद्र सरकारनं दिलेलं आहे आणि त्याच ठिकाणी हे संमेलन होत आहे, यामुळे मला त्याचा विशेष आनंद वाटतो. हे मराठी भाषिकांसाठी आणि महाराष्ट्रीयन लोकांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. मी आणि माझ्याबरोबर नांदेड येथील बरेच साहित्यिक या संमेलनाचा आनंद घेण्यासाठी किंवा सहभागी होण्यासाठी आम्ही इथून जात आहोत. तर सुरुवातीला ज्या म्हणजे मराठी भाषा ही मराठी भाषा आजपर्यंत जो आपल्याला अभिजात मराठी करून घेण्यासाठी जो संघर्ष करावा लागलेला आहे, त्याचं जे मिळालेलं यश आहे ते यश या ठिकाणी आपल्याला सहभागामधून आपल्याला उपभोगता येणार आहे, हे विशेष आहे या ठिकाणी. आणि यशवंतराव चव्हाणांनी ज्या ज्या पद्धतीनं मराठी भाषेच्या संवर्धनासाठी अनेक महामंडळ जी स्थापन केली, त्यांनासुद्धा या ठिकाणी मला वाटते यशवंतरावजींना हे एक चांगल्या प्रकारची एक श्रद्धांजलीच असेल अभिजात मराठीचा जो हा दर्जा देणं. कारण इतर भाषांमध्ये एवढे मोठे उत्सव होत नाहीत, पण जगामध्ये अशी एकमेव मराठी भाषा आहे की या मराठी भाषेचा एवढा मोठा उत्सव केला जातो आणि त्या उत्सवाला जवळजवळ सर्वच मराठी साहित्यिक तर जातातच जातात, पण मराठी रसिकसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होतात आणि मराठी भाषेतील सर्व ग्रंथ या ठिकाणी घेणाऱ्यांना आपल्याला उपलब्ध होतात. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.